कदमांनी सावली बारमधील ऑर्केस्ट्रा परवाना परत करताच अनिल परब यांचा हल्लाबोल. राज्याचे गृहराज्यमंत्री योगेश कदम यांची अडचण वाढलेली असतानाच ऑर्केस्ट्रा परवाना परत करून फक्त रेस्टॉरंट, बार आणि हॉटेल परवाना ठेवला असल्याची माहिती मिळाली आहे. कदम यांनी सावली बार ज्या व्यक्ती चालवण्यात दिला त्यासोबतच करारनामा अगोदरच रद्द केला आहे. यानंतर आता गृहराज्यमंत्री योगेश कदमांच्या आईच्या नावाने असणाऱ्या सावली बारमधील ऑर्केस्ट्रा परवाना परत केल्याची माहिती समोर आली आहे. सदरील प्रकरणी आता ठाकरे गटाचे नेते अनिल परब यांनी हल्लाबोल केलेला आहे. चोरीचा माल परत केला म्हणजे गुन्ह्यातून सुटका येत नाही. परवाना परत केला म्हणजे डान्स बारमध्ये अवैध काम सुरू होतं हे मान्य केलं असं अनिल परब यांनी म्हटलेलं आहे. तसेच आधी सांगत होते केवळ ऑर्केस्ट्रा चालतो, या परवान्यावर डान्स बार चालवला गेला, अजून तपास सुरू आहे, गुन्हा घडलेला आहे असं अनिल परब यांनी म्हटलेलं आहे. याआधी देखील सावली बारवर कारवाई झालेली आहे. एकीकडे लाडकी बहीण म्हणायचं, दुसरीकडे आया बहिणींना नाचवायचं, गृहराज्यमंत्र्यांचा कायदा आणि सुव्यवस्था पायदळी तुडवत असल्याची टीका अनिल परब यांनी केलेली आहे. मला मुख्यमंत्री devendrafadnavis यांची दया येत आहे, त्यांनी सदर प्रकरणाबाबतची सगळी कागदपत्र दिलेली आहेत असं अनिल परबांनी म्हटलेलं आहे.
ज्या वेळेला काल मी पोलिसांकडे गेलो त्यावेळेला आज त्यांनी परवाना परत केलेला आहे. म्हणजे मी परत परत प्रश्न विचारतोय, या चोरीचं झालं काय? तर आज चोर उठून गेलेले आहेत की हा चोरीचा मुद्देमाल परत करतोय, आमची सुटका करा. असं होणार नाही. गृहराज्यमंत्री ज्याच्यावरती महाराष्ट्र राज्याची कायदा सुव्यवस्था ज्यांच्या हातात आहेत तेच आज कायदा सुव्यवस्था पायदळी तुडवत आहेत. म्हणजे चोरच भक्षक झालेले आहेत, ज्यांच्यावर जबाबदारी आहे. एका बाजूला म्हणायचं की लाडकी बहीण योजना, बहिणीचा मान सन्मान, आणि दुसऱ्या बाजूला आया बहिणींना बारमध्ये नाचवायचं, ही नैतिकता नाही. महाराष्ट्रासाठी ही शर्मेची गोष्ट आहे. मला तर आता मुख्यमंत्र्यांची दया यायला लागलेली आहे की एवढं सगळं उघड सत्य आज तर त्यांनी बारचा परवाना परत दिला, याचा अर्थ त्यांनी मान्य केलं की मी माझ्याकडे चुकीचं काम चालू होतं, नाही तर परवाना परत द्यायची गरज काय होती. मग तुम्ही परवाने परत करताय, चोरीचा माल परत देताय, म्हणजे तुमची सुटका नाही. मुख्यमंत्र्यांनी अजूनही वेळ गेलेली नाही. मुख्यमंत्र्यांकडे मी सगळे पुरावे दिलेत. काल देखील मी काय कारवाई केली, याच्यापूर्वी देखील 3 वेळा छापे पडलेत, परवानाधारकावरती कुठली कारवाई झालेली नाही. बाकीच्या वेळेला ज्या वेळेला अशा प्रकारची डान्स बारवरती रेड पडते त्यावेळेला परवानाधारकावर पण कारवाई होते. ही कारवाई ह्यांच्यावर का होत नाही? राजकीय दबावाखाली पोलीस आहेत आणि म्हणून यांच्यावरती मुख्यमंत्र्यांनी ताबडतोब कारवाई करावी, यांचा राजीनामा घ्यावा. बारचा परवाना परत दिला. आता काल कृषी मंत्र्यांचं खातं बदललं, खातं बदलून चालणार नाही.
त्यांनाच बदलले पाहिजे, त्यांना तिथून काढलंच पाहिजे. तसंच योगेश कदम यांचा राजीनामा मुख्यमंत्र्यांनी घेतलाच पाहिजे. त्याचं कारण असं आहे, नाहीतर तुम्ही हतबल आहात हे चित्र महाराष्ट्रात जाईल आणि मुख्यमंत्र्यांनी हतबल असू नये. मुख्यमंत्री हतबल झाले तर महाराष्ट्र देखील हतबल होईल आणि म्हणून मुख्यमंत्र्यांनी आपला कणखरबाणा दाखवून या मंत्र्यांचे राजीनामे घेतलेच पाहिजेत.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.